मित्रांनो, ई पीक पाहणी करत असताना तुमचा जर 4 अंकी संकेतांक म्हणजे पासवर्ड विसरला किंवा तुम्हाला माहीत नाही तर तो कसा काढायचा त्याची अत्यंत सोपी पद्धत आहे. तुम्ही एका मिनिटाच्या आत हा नंबर काढू शकता. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. ॲप्लिकेशनमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महसूल विभाग निवडून जो काही तुमचा विभाग आहे तो निवडायचा आणि लाल या हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड ओपन होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही एखादा खातेदार घेतला असेल तर आता या खातेदाराचा संकेतांक कसा काढायचा तर या ठिकाणी बघू शकता, संकेतांक विसरला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबरवर 4 अंकी तुम्हाला OTP हा तिथं दाखवला जाईल. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा 4 अंकी संकेतांक अर्थातच OTP काढू शकता.